मनीष सर, लाईव्ह दिले.
बरं चल, मी नंतर एडिट करतो. तू लाईव्ह सुरू कर. नाही झालं अजून.
सुरुवात.
नाही, एक मिनिट, नाही झालं.
लाईव्ह दाखवते, दोन जण आले पण रिफ्रेश मारा, चार जण बघताय.
आले, मला लिंक पाठव पटकन मग. पत्र आपल्या ग्रुपला टाकून द्या.
एक मिनिट, यांची लिंक काहीतरी व्हायची आहे ना?
हा.
आली का?
जर खूप जर तिकडे लिंक गेली ना चॅनल.
पाठव. मोदीची आजची आहे की उद्याची सभा आहे?
आज सभा आहे आणि रोड शो आहे. आज रोड शो आहे.
आज रोड शो आहे. रोड शो कुठे?
घाटकोपर.
माणसं मेली त्याच्यासाठी.
त्याच्या मागच्याच रोडवर आहे.
कॅन्सल करायला पाहिजे. आज वंचित बहुजन आघाडीच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश प्रवक्ते फारुख अहमद आणि मुख्य प्रवक्ता सिद्धार्थ मोकळे मी उपस्थित आहोत. मी बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी माध्यमांना संबोधित करावं. लावून देते दरवाजा.
मागच्या पत्रकार परिषदेमध्ये उत्तर मध्य मुंबईचे असणारे उमेदवार उज्ज्वल मुंबईवरती हमला जो झाला होता त्या संदर्भातले प्रश्न होते अशी परिस्थिती आहे. त्या याच्यामध्ये आम्ही असताना म्हटलं होतं की IPS अधिकारी हेमंत करकरे, सालसकर आणि कामते यांचा त्या अटॅकमध्ये गोळ्या लागून मृत्यू झाला होता. तेव्हा ह्या गोळ्या कोणाच्या होत्या कसाब आणि अबू इस्माईल याच्या बंदुकीतल्या होत्या का, त्यांनी वापरलेल्या वेपनमधल्या होत्या का, त्याचा खुलासा उज्ज्वल निकम यांनी करावा असा मी त्यांना विनंती केली होती. ते पार्लमेंटच्या निवडणुकीला उभं आहेत. पार्लमेंटच्या निवडणुकीला उद्या निवडून गेले तर देशाची इमानदारी राखणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून पुन्हा आम्ही असणारा आज उज्ज्वल निकम यांना असणारा विचारतोय की त्यांनी जे आर्ग्यू केलं आणि केस चालवली याच्याबद्दल कोणाचाही दुमत नाही, परंतु ऑर्डरमध्ये पान नंबर 1572, पॅराग्राफ नंबर 1291, त्याच्यातला असणारा सब पॅराग्राफ 4 हा महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. वाचकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी मी तो पुन्हा या ठिकाणी वाचतोय. एक्यूज नंबर 1 म्हणजे Kasab is further convict of offence punishable under section 302 of Indian Penal Code for having committed murders of Amarchand Narayan Solanki, दूसरा सीताराम मल्लप्पा साखरे, तीसरा रहमतुल्ला इब्राहिम, चौथा विनोद मदनलाल गुप्ता.